ही दोन्ही आमदार काही कामाचे नाही. ते दोन्ही आमदाराचं भांडणं आहेत. एकमेकाला तिकडे गेलं की इकडे, इकडे गेलं की तिकडं. तंबाखू घ्यायचं, चुना लावायचं, कुणाचं तंबाखू कुणाचं चुना, आणि Solapurला चुना लावले. भाजप गेलो ते वाट चुकली माझी. भाजपामध्ये काही रस नाही आहे, नुसतं गोड बोलतात, काही त्यात तथ्य नाही आहे. ही दोन्ही आमदार काही कामाचे नाही. ते सत्याचे मंत्री होते, पालकमंत्री होते, आमदार होते, दिल्लीत खासदार त्यांचा, सत्ता त्यांचा, पण Solapurचा विकास होऊ शकला नाही. हे दुर्दैव म्हणावं लागणार आहे. Solapurचा बकास केले त्यांनी. दोन्ही आमदाराचं भांडणं आहेत, एकमेकाला तिकडे गेलं की इकडे, इकडे गेलं की तिकडं. हे दोन्ही देशमुख नोटक्के माणसं आहेत, ते विकास माणसं नसून दुष्ट माणसं आहेत. या यांच्या ताकद नाही आहेत. Solapurचा विकास करावा त्यांचा विचार नाही आहेत. फक्त मी पुढं तू पुढं, मी कसं खाऊ तू कसं खाऊ, आणि भांडायचं आणि मिळून खायचं. की अशा परिस्थिती या Solapurला बकास केलेले आहेत. मला म्हणून मी वाईट वाटतं. माझ्यापेक्षा माझ्या Solapur जनतेचा प्रश्न सुटला पाहिजे, माझ्या Solapurचा विकास झाला पाहिजे. दीन दलित गोर गरीब कष्टकरी शेतकरी मोल मजूर ताट मानाने जगलं पाहिजे. Solapurला एक साधा I T आणू शकले नाही, Solapurला कारखाना आणू शकले नाही, Solapurचा प्यायला पाणीसुद्धा दररोज मिळत नाही. सहा सहा दिवस आठ आठ दिवस पाणी प्यावं लागतं. हे दुर्दैव या ठिकाणी म्हणावं लागणार आहेत. हे स्वतःचं मंगल लोकमंगल, बापू तिकडे हे इकडं. कल्याण शेठची बगला रोज वडीवरती नऊ आकारी किंवा इकडे. तंबाखू घ्यायचं, चुना लावायचं, कुणाचं तंबाखू कुणाचं चुना, आणि Solapurla चुना लावले. म्हणून मला दुःख वाटला, म्हणून म्हणलं त्यात अर्थ नाही आहे. मित्रांनो, मला काही नको आहे, मला Solapurla काहीतरी द्यायचं आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.